चल घे लवकर बॅग. चला झाली पॅकिंग, निघूया.
<laughs> हो.
निघायचं ना
रत्नागिरीसाठी नाही, गाडी आणायला चाललोय ना आपण.
मग?
आणि त्याआधी आमरसचे बॉटल वगैरे आणलेत ना, ते सगळ्यांना द्यायचे.
हां, काजलकडे तीन, माझ्याकडे तीन.
हो.
ह्याच्या बॅगमध्ये तीन तीन आमरसची बॉटल आम्ही घेतले आहेत. <clears throat> आणि आता आम्ही कॅब केली आहे, एक विक्रोळीला हॉल्ट आणि एक वरलीला हॉल्ट. वरलीला हॉल्ट का तर ताईच्या घरी, आणि विक्रोळीला हॉल्ट का माझे मित्र अदनान हे सर्व. आणि आपल्या रूमवरती पण जायचं आहे, तिथे पण आम्ही जाऊन आलो.
हो हो.
येऊया चला. माझे नवीन चप्पल आणलेले.
अरे
चला
माझी मोबाईल
लोकेशन बघा एकदम छान मस्त. हाईट बघा केवढी आहे, बाप रे. बघा र दे कोणते पण दे.
हा दिसेल चांगला.
हा हेच हेच चालेल.
हा चांगला दिसेल ना.
बघा रत्नागिरीवरून मी रत्नागिरीवरून बघा मी एक्स्ट्रा चप्पल आणले आहेत.
तिकडे तिकडे
देवाचे पण पाया पडले देवाने. न्यू चप्पल आहेत म्हणजे न्यू. ही बघा लांब लचक आहे एकदम.
बाय.
चला बाय. असंच घेऊन जातो काजल तुला मी मुंबईला.
हां, माझं सामान घरी.
ही बघ ही बॅग घे माझ्या पाठीवरची. आता कोणाकोणाकडे किती किती आमरस देतो ॲज अ गिफ्ट. रत्नागिरीमधून जर आपण येतो तर काहीतरी गिफ्ट दिलंच पाहिजे ना.
हं.
आणि स्पेशल म्हणजे आमचा आमरस, पण ते घेऊन यायचं कठीण असं बघा. माझा बॅग सहा सात बाटल्या, एक बॉटल इकडे आणि बाकी सर्व हे, ह्याच्याने सर्व वजन झालं होतं.
हो.
आणि कार होती म्हणून आणला मी, नाहीतर ना कंटाळा यायचं मला एवढं घ्यायला.
कपडे तर काहीच नाही. काय पिशवी पण नाही घेतली.
तिकडे घालू,
अच्छा अच्छा, चालेल. मग रिटर्नची नाही पडत. हां हां, चालेल चालेल. हां हां, चालेल चालेल. ठीक आहे ठीक आहे. हां हां.
इथे घालतो इथे.
परवा जातोय मी.
हां बरोबर, हीच आहे ना काजल ती?
हां हां, हो हो हो. हो, कार आणली त्यांनी. हो, ड्रायव्हर यायलाच तयार नाही कोण पण.
कशी आहे तू?
हां, दोन जणांनी कॅन्सल केलं, मग शेवटी हाच आला घेऊन. कालच आला तो.
हाय आहे बघ, हाय बघ,
हां, मग सी एन जीला दिली आहे ना गाडी त्याला.
ही ओळखते मला.
ठीक आहे, चालेल मग मी चालेल चालेल. हां हां, चला बाय. हां, बाय.
चलो कारची पण. हॅलो, हाँ कैब बुकिंग है ना, कहाँ पर आए हो आप? ओके आ रहे हैं हम लोग, ओके चल.
आतमध्ये सांग ना यांना.
हे घे. नाही मी पण येतोच पाठी घे. पाठी बसलो होतो, राहू दे, मला पाठी जमत नाही.
ए एक्सप्लोअर शटल.
Thank you. चला बघा, हा रस्ता चालला विक्रोळीला. काजलला थोडे क्वेश्चन्स करतो. काय केलं एवढे दिवस मुंबईला काजल?
काय केलं? आराम केला.
काय केलं?
आराम केला. रिलेटिव्ह कडे गेली, फिरलो मॉलमध्ये.
मग हीच गाडी घेऊन जाऊया का डायरेक्ट रत्नागिरीला?
नको, आपली गाडी आहे.
नको. चला जरा हॉल्ट घेतली आहे सी एन जी भरायला. आता आपल्या पण गाडीला सी एन जी असंच भरत राहायला लागणार काजल.
हम्म, हो. आपल्या रत्नागिरीत
पेट्रोल पेट्रोल गाडी नॉनस्टॉप येते, सी एन जी गाडी एक दोन वेळा हॉल्ट घेते सी एन जी भरायला.
घेते.
पण सी एन जी परवडतं. आता रत्नागिरीला यायला मला तीन हजाराचा पेट्रोल लागला इथे यायला.
साडेतीन ना?
हा तीन साडेतीन अडीचपासून लागतं, पण तेवढ्याच प्राईजमध्ये गॅस जाऊन येते.
हा, साडेतीन मध्ये येऊन जाऊन.
येस, म्हणून काल आलो, टाईम न वेस्ट करता लगेच सी एन जी फिटिंगला दिली मी गाडी. ऐरोली ब्रिज. ही आजी ही आमरसची बॉटल खाऊन बघा. तुम्हाला आमरस आवडतो? आमरस आवडतो का? खाऊन बघा, खाऊन बघा. आमचं घर बघितलं भरपूर वर्षाने परत, छान वाटलं अवतीभोवतीचं सर्व. तू किती वर्ष होती इथे? अम्मा को व्हिडिओ में लू. हे बघा इथे माझ्या मित्राचं घर, अदनानचं घर वरती आहे वाटतं. आहे का बघूया.
आहे ना गं?
अदनान, ये मेरे दोस्त को देना, तेरा नहीं लिया. लिहू तेरा फोटो.
<laughs>
हा अदनानचा भाव कैसा है? आमरस खा के देखना हमारा. आजी चला आलो, बसा बसा.
दगड आहे त्यांना खूप.
हा बस बस. हे बघा मुंबईत सर्वात मोठे मोठे बिल्डिंग्स. काय लागायला जाम येते
झाड आहे.
आज. आणि मी काल ना जाणून बुजून सेडन गाडी गेली जरा आरामात जायला, कारण प्रवास करून आलो ना मी पण.
हो हो.
आता मी जास्त स्वतःला दमवत नाही आहे, कारण भरपूर कामं असतात, बुकिंगचे कॉल असतात. आताच गाडीत किती वेळा कॉल वाजले काजल?
खूप वेळा.
या बिल्डिंगची हाईट किती फ्लोअर असेल काजल सांग? ऐंशी शंभर तरी असेल. मॅरेथॉन. चला सुजल, तू नाही खाणार आहेस?
नाही.
माझ्यातली अर्धी घे.
तुला काय खायचं तुझं?
काय नाही.
ही अशी टेक्निक असते ना, बरोबर?
हा.
अशी टेक्निक असते.
ए पण मला एवढा नको आहे ना.
मग सुजलला दे अर्धा.
तुझंच घे ना हा.
दे थांब थांब, ते सोड.
बस बस, ते खाणार नाही. ते खाल्लं ते मला समजून काय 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 काय.
बस. आणि मग तू घे.
मी व्हाईट राईस.
हा घे.
चला इथे बघा, आता सुजलच्या घरी आलोय आम्ही. आणि आणि सुजलचे आजोबा, सुनीताताईचे पप्पा आमच्यासाठी खास बिर्याणी घेऊन आलेत.
तू आणलं
चला जेवूया.
जेव्हा
आणि एक एक विचार, सुजल आता तू रत्नागिरीला क- आज तारीख अठरा आहे, अठरा एकोणीस आहे, तू कधी येणार आहे रत्नागिरीला?
पंचवीस ला.
बुकिंग केली तू रूमची? बुकिंग नाही लागत, हे कोणत्या पण रूम मध्ये घुसतात आणि नसलं की खालच्या रूम मध्ये असतात.
थोडासा हे पाहिजे सुजल इथे.
आणि अं, ते ती बॉटल दे मला.
सुजल
आम्ही रत्नागिरीवरून काय आणू शकतो?
रा
आम्ही फक्त आमरस आणू शकतो. तर ताईसाठी आमरस.
Thank you.
माझ्यासाठी
ते तुझी तूच संपवणार रे.
पेरू आईस्क्रीम.
ये क्या बना रहे हो? केसर फालुदा. तू खाणार केसर फालुदा?
मी पिंक पेरू खाणार आईस्क्रीम.
काय खाणार?
पिंक पेरू.
पिंक पेरू. आणि काजल तू?
डिसाईड नाही केलंय.
मी पण नाही केलं अजून डिसाईड.
आणि सुनीता ताई?
मला इथे ऑप्शनच नाही.
डिसाईड तिने पण नाही केलं.
हे बघ, आम्ही अं, सुनीता ताईच्या घरी आलो ना, तर इथे आम्हाला आईस्क्रीम दिसलं तर आम्ही खायला आलोय. आणि आम्ही एक कॅमेरामॅन पण घेऊन आलोय, ज्यांना कॅमेऱ्यामध्ये यायचं नाही. अं, तुम्ही काय ऑर्डर केलाय?
केसर फालुदा.
हां, आमच्या कॅमेरामॅनने केसर फालुदा ऑर्डर केली.
तुला काय हवं?
हे हे आमच्या वहिनीने बघा काय घेतलंय. खावा वहिनी खावा, तुम्हाला नाही घेतलं आम्ही कॅमेऱ्यामध्ये.
ताई हे बघा असं सीताफळ, सीताफळ.
हे काय घेतलं? सीताफळ.
दुसरा फ्लेवर नाही आहे.
दुसरा फ्लेवर कोणता?
बघा आमची पूजा मॅडम गाडी घ्यायला आली आहे.
अरे नाही यार.
ही कोणत्या प्रकारची गाडी आहे ही? आणि अँबॅसेडर कार पण आहे यांच्याकडे. हे बघा, आम्ही इथे विंडोज विंडोजचे कर्टन्स बसवायला आलोय बघा. हम्म, विंडोजचे कर्टन्स पण बसले बघा. हे बघा, आमच्या जवळच्या मार्केटला आलो. केवढा मोठा मार्केट आहे बघा, किती काय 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 काय.
गुरुवारचा बाजार. आमची बाई आवळे घेते, पूजा आवळे घेते, आई लोणचं घालणार आहे आवळ्याचं. लोणच्याची recipe तुम्हाला दाखवू आम्ही, आवळ्याच्या लोणचं.
आमचा मेकअप सेशन चालू आहे.
काय लावते तू?
हे क्रीम आहे, मॉइश्चरायझर. आता ड्राय पडते ना स्किन, थंडी आहे ना खूप.
हम्म. बघा इथे मॉइश्चरायझर लावायचं काम चालू आहे आणि इथे आमचं एडिटिंगचं काम चालू आहे. हमारी लाईफ तो एडिटिंग में ही जाने वाली है. पण माझ्या आवडीचं काम आहे होमस्टे, म्हणजे सर्व्हिस इंडस्ट्री एक मॅने काय म्हणतात कोणती इंडस्ट्रीमध्ये झाला, सर्व्हिस इंडस्ट्रीज ना. तर माझ्या आवडीचं फील्डमध्ये मी काम करतो ना, हे मला भरपूर आवडतं. ॲज अ यूट्यूबर मला भरपूर छान वाटतं की आम्ही एक यूट्यूबर आहे, मम्मी, मी, काजल, बरोबर ना Kajal? We are very proud to be an YouTuber. We are very proud to be a homestays owner, homestay चालवणारे असं किंवा होमस्टेचा स्टाफ बोलायलाही हरकत मला वाटत नाही, पण भरपूर छान वाटतं आम्हाला.
Social influencer.
तर त्या रिझननी आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला तुम्हाला कनेक्ट करता येतं, एवढ्या माणसांशी आपल्याला बोलता येतं, वेगवेगळ्या कॅटेगरीच्या माणसांना भेटता येतं आणि तेवढेच बरोबर तुम्ही होमस्टेमध्ये पण येता ना, भरपूर छान वाटतं. म्हणजे one of the best job आहे हे. काय दाखवते तू त्यांना? काय ते लिपस्टिकचं हे घेतलंय.
लिपस्टिक्स आहेत.
तर बघा आता आम्ही हां आता आम्ही
आणि हे पण मी नवीन घेतलं. आणि अजून एक दाखवू, अजून एक हा चोकर घेतला ऑक्सिडाईजचा. मी हे तुम्हाला सगळं घालून दाखवणार. मी आता खूप नवीन नवीन साड्या घालणार आहे ना, म्हणजे घरी खूप रिलेटिव्समध्ये लग्न वगैरे असं काय काय कार्य आहे मस्त मस्त, तर तेव्हा मी छान छान गेटअप करणार आहे, तुम्हाला दाखवेन.
आणि आता आम्ही चाललो बाहेर फिरायला.
आता आम्ही बाहेर चाललो डिनरला.
आमचे साली साहेबां साडू साहेबांनी आम्हाला पार्टी दिलेली आहे, कारण कारण इथे लास्ट दिवस, उद्या सकाळ सकाळी आम्ही निघणार आहे रत्नागिरीसाठी.
आज आमचा लास्ट डे इकडे. हो,
तर बॅक टू रत्नागिरी, कारण उद्याच्या दिवशी बुकिंग नाही, परवापासून आपले रूम्स सर्व golden silver twin one twin two लागोपाठ डिसेंबर एंडपर्यंत बुकिंग आहेत. ओके, तर बुकिंग असेल तर आम्ही सर्व्हिस द्यायला तिथे असणार, एवढी गॅरंटी. आम्ही कुठेही असलो तरी परत आम्ही येणार. चला आता येस,
म्हणून आम्ही उद्या निघतोय लगेच. नाही तो आता बुकिंग नसती तर ओंकार कसं अजून ते राहिला असता, मुंबई अजून एक्सप्लोअर केलं असतं, वेगळे व्हिडिओज बनवले असते.
बुकिंग नसती ना, बुकिंग नसती तर आम्ही भरपूर इकडे हां भरपूर इकडे तिकडे फिरलो असतो आणि काय काय बघितलं असतं.
हां, आता सध्या असं बघा, हे तुम्हाला माहिती आहे लग्नाचे सीझन चालू. अरे मी हे सगळं लावलंय. आता कसं लग्नाचे सीझन चालू आहे, तर प्रत्येक मार्केटमध्ये असं व्हरायटी, असं वेगवेगळं साडीज, शॉपिंग रिलेटेड भरपूर आलं आहे.
लग्नाचे दिवस आहेत आणि त्यावरून क्रिसमस आहे, तर क्रिसमस रिलेटेड भरपूर काय काय कॉस्ट्युम्स मार्केटमध्ये अपडेट झालेलं आहे. आणि असे मुंबईमध्ये नवीन नवीन जसे अंडरग्राऊंड मेट्रो सुरू झाली ते सुद्धा मला बघायचं होतं. वेगवेगळ्या ठिकाणी konkani महोत्सव सुरू झाले आहेत. लास्ट टाईम आम्ही मे मीटअप करत होतो ते सुद्धा एक्सप्लोअर करायचं होतं, पण नेक्स्ट टाईम. ओके, सध्या आपण आपल्या कामात फोकस देऊया. येणाऱ्या काही वर्षात काम आपल्याला फोकस देईल. चला, इथे माझा एडिटिंग वर्क सुरूच आहे.
शूज डालना मागता था ना.
मैंने वो नया वाला नाही, मला समजलं असेल लागतात की नाही लागत.
नहीं, क्यों, क्या हो गया?
हे बघा, हे बघा, हे कसं गोल्ड गोल्ड आहे बघा, गोल्ड.
हे मस्त वाटतं.
इस्रायल, आपले जे इस्रायलवरून गेस्ट आले त्यांनी दिले होते.
त्यांनी दिलेलं हो.
मेरे पास ऐसा चांदी का है.
एक एक गोष्ट नोटीस करायची आहे की मला वाटतं आई तुम्ही माझ्या नवीन गाडीत बसलात नसाल.
नाही.
नाही ना? फर्स्ट टाइम ना तुमचं?
येस.
येस. तर आपली गाडी रेडी आहे. हे काय खाल्लं काजल? सूप.
व्हेज मंचाव.
स्वीट एक मिनिट थोडा चेंजेस. स्वीट आहे का? टेस्ट एवढं जास्ती स्वीट नसतं.
एवढं नसतं ते.
स्वीट आहे का?
अवी एकले.
एक पीस घ्यायला काही हरकत. काय सांगू, नूडल्स सांगू की राईस?
एक.